बोईसरच्या सुतारपाड्यात 10 लाख रुपये खर्चून समाज मंदिर बांधण्यात आलं, पण फक्त एक वर्षातच पाण्याच्या लोटांनी ते मंदिर विजायला लागलं. 10 लाख रुपये खर्च झाले आणि आज समाज मंदिराच्या स्लॅबमधून पाणी गळत आहे. ही इमारत उपयोगाची न राहता फक्त शोभेची आणि धोकादायक बनली आहे. आमदार राजेश पाटील यांच्या आमदार निधीतून हे काम मंजूर झालं, पण ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं. काम सुरू असतानाच लोकांनी आवाज उठवला. ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मनोज मोर, सदस्य अतुल देसाई, पंकज हाडळ, तेजस कोठे यांनी थेट तत्कालीन उपअभियंता हेमंत भोईर यांच्याकडे तक्रार केली. पण काय झालं? काम उत्तम चाललंय असं सांगून सगळं धुडकावून लावण्यात आलं आणि आता परिस्थिती अशी की मंदिरात पाण्याचे लोट येत आहेत. 10 लाख रुपये गेले कुठे? सरकारचा पैसा, जनतेचा पैसा. हे मंदिर गणपती, सण, कार्यक्रमांसाठी उपयोगात यावं म्हणून बांधलं, पण आता ते धोक्याचं ठिकाण बनलंय. हे निकृष्ट काम ठेकेदाराने केलं, पण त्याला संपूर्ण मोकळीक दिली ती कोणाच्या संगनमताने? अभियंते गेले आणि भ्रष्टाचार मागे राहिला. हा केवळ गाफीलपणा नाही, तर हा सरळ सरळ शासकीय निधीवर डल्ला आहे. आता नव्याने आलेले कार्यकारी अभियंता महेंद्र किणी आणि उपअभियंता अजय जाधव या प्रकरणात काय पावलं उचलतात हे पाहणं महत्वाचं आहे. गावकऱ्यांचं लक्ष लागून आहे. आता कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावकरी शांत बसणार नाहीत.